तर हाय मित्रांनो, तर बघा मित्रांनो, आत्ता वाजले त्या 6:45 संध्याकाळच्या आणि सकाळपासून काय मी घरच आवरलं नाही. जशी सानू आजारी पडली, मी आजारी पडली, तसं घर काय आवरलं नाही. तर इकडे बघा कसला राडा पडलाय. आणि मी घेतलंय बघा कपाट. तर आता म्हणलं ह्यांना की कपाट घेऊन या, ताईच्या तिकडं कपाट आहे. तर आता दादा ही आणि शेजारचं भाऊजी ती कपाट आणायला चालली ती. आणि इकडं बघा कपाटाची अवस्था माझ्या ह्या. तर बघा मी सामान कसं कसं ठेवलंय. ह्या कपाटाला दार पण नाही, काय नाही. जुनं कपाट आहे आईंचं पहिलं, तीच इथं घेतलं होतं. आणि हे खालचा जे लॉकरचा बॉक्स आहे ते पूर्ण खाली पडलेला आहे, त्याच्यावरच आदर आदर मी सामान ठेवलं होतं. आणि बघा राडा कसला झाला, सगळे कपडेच कपडे झाले ती, पण कुठं ठेवायला जागाच नाही. बघा इकडं रॅकवर निम्मा अर्ध आणि इकडं ह्यांचे कपडे अडकवले ती, ह्यांची पण नवीन जुनी सगळी इथंच अडकवावं लागते ती. आणि बघा पत्र्याच्या घरात तर तुम्हाला माहिती आहे कसं होतं की झाडून ती काढताना सगळा फुफुटा उडतो. बघा इकडं माहीची हे कपडे कशी झाले, ठेवायची कशी, सारखी घडे घालून ठेवती तर का माहीन सानू कपडे आणाय गेला का कपडे कशी झाले ते बघा. आता तुम्हीच सांगा. आणि इकडं बघा निम्मे अर्धी कपडे, कपडेच कपडे, पण ठेवायची कशी. आता पण काय आवरू वाट नाही बरं का, आळस आलाय. सकाळी काय मी थोडासा आराम केला. पिशव्या काय शिवल्या नाही त्या, माहीच्या पप्पांना काय पिशव्या शिवलेला पण आवड नाही. मग म्हणलं शिवण क्लास तर करते, 1 तारखेपासून चालली होती, तो पण बंद करायला लावला. म्हणलं तू घरातनं बाहेरच जायचं नाही. आणि जसं की ह्यांना जास्त पगार आहे काय की असं वागते तर मला काहीच करू देणार झालं तर मला फक्त म्हणतात पुरींकडे लक्ष दे आणि काय कमी पडलं तर मला मागायचं, कोणाला नाही मागायचं. आणि तू घरातलंच फक्त करायचं, बाहेरचं काय करायचं नाही. पिशव्या घेतलेल्या ती पण बंद करायला लावल्या. आता 100 पिशव्या घेतल्या त्या माघारी कशा द्यायच्या, आता तेवढ्या तर पूर्ण करावं लागते त्याच पण. तरी पण आज मी मिशन बसली नाही बघा. म्हणलं एवढी बार आता ही पिशवी शिवून द्यावी, परत पिशव्या घ्यायला नको. इकडे बघा 10-12च पिशव्या शिवल्यात बघा काल मी, त्या पण तशाच पडून आहेत त्या. दादांनी 50 पिशव्या कट करून दिल्या त्या मला, त्यातल्या फक्त 12 शिवल्या त्या. माहीच पप्पा सारखं टेन्शन द्यायला लागले तर सानूला दवाखान्यात नेताना आमचं दादा त्यांना थोडंसं खवळलं होतं, सानूला जास्त झालं होतं, त्यामुळं म्हणत होतं की तुम्ही अकलूजला नाही आणि हे नुकतंच कामावरून आलतं ना, मग त्यांना खवळलं, त्यामुळं ह्यांनी शिर्डीला गेलं होतं त्यावेळी. त्या दिवशी ते ब्लॉकमध्ये पण आलं नाही. तर म्हणलं तुझं तुझं बघायचं. आणि 2 दिवस झालं सानूला घेईना झाल्या तर काय नाही, माहीला घेत्यात चारत्यात, सानू जाऊन बसती पण सानूला हकलून देते. तर मग आता करायचं काय सांगा, लयच अवघड झालंय. आणि आज तर माझ्याशी बोललं पण नाही, तर 2 दिवस झालं कामावरनं घरी यायचं नुसतं फिरते तर बघा, घरी पण थांबणं झालं तर. आणि फिरून आलं का लॅपटॉप घ्यायचा, मोबाईल घ्यायचं, बोललं नाही तर काय नाही तर जेवायला फक्त मागते तर बघा, जेवायला दिलं ती पण अर्धी भर चपाती खायचीच नाही तर ती पण खायची नाही. जरा काय बोललं का मग जेवायचं पण नाही. मग सांगा मी काय करायचं, लय अवघड झाले आता. आता म्हणले आता कपाट आणायला सुद्धा जात नव्हतं दादा, म्हणलं की चला धरू लागायला लागतंय, चौघांनी धरलं तर मग कपाट आणता येते, नाहीतर मग 3-4 दिवस झालं मी कपाट आणा म्हणते पण कोणच सिरियसली होत नव्हतं. मग म्हणलं आता सगळी घरात गावले ती, पटकीनं दादांना सांगावं कपाट आणा म्हणून. मग आता गेले ती बघा, आई पण तिकडंच गेले, त्या कामावरून आल्या तशा तिकडंच गेले, त्या चहा ती पेल्या आणि गेल्या. आता कधी येते तर काय माहिती, आई तर काय संध्याकाळचं तिकडंच जाते त्या. आणि बाहेर सानू, माही, आदित्य, आदित्य पण आलाय गावावरनं बघा, तिकडच्या साईडला खेळते ती. आज काय स्वयंपाक पण नाही करायचा, कारण सकाळचा स्वयंपाक शिल्लक राहिला आहे आणि आज सोमवार असल्यामुळं मी काय खिचडीच खाल्ली होती. आणि डब्बं पण नव्हतं दोघांचं, ह्यांनी तर काय खाडच केले. मला म्हणते तू पिशव्या शिवती तर पिशव्या शिवत बस, पिशव्यावरच भागू आपण, मी पण पिशव्या शिवू लागतो तुला, हेच काम करायचं, बाकीचं काय काम करत नसतो आता, फक्त कामापुरतंच काम करायचं. बघा आता हे बोलणं कुठपर्यंत गेलं ह्यांचं. आणि वरण म्हणते तर मी तुला मदत करतो, तू पण पिशव्या घे, 1000 पिशव्या घे महिन्याच्या, दादांकडनं कट करून घ्यायचं आणि दोघंजण शिवायचं. मग आता करायचं काय, आईला पण टेन्शन येते बघा. आई म्हणल्या होत्या तू शिवण क्लास ती कर म्हणून, पण आईला पण म्हणलं नाही पाठवायची, नाही तर नाही. मग म्हणलं बसती घरात, म्हणलं मोबाईलवर यूट्यूबवर शिकीन म्हणलं मी शिवण क्लास. नाही तू तर करायचंच नाही, एकच हट्ट धरलाय फक्त. घरात काय म्हणून लागत नाही तुम्हीच सांगा, लय अवघड झालं. तर चला मित्रांनो बघू आता कपाट कशी आणते ती.
असं धरायचं का, असं वर एक हात ठेवायचा असा आणि खाली एक घालायचा ह्यात. धर की खाली.
उचलावं लागतंय, उचला की आधी.
हा, थांब, हात घाल, चल.
थोडं उचला की.
धर, वर हात राहू दे.
ए, मध्ये येऊ नका.
येऊ दे.
ए, चिमटा घेऊन नका, पण धरले मी. ओ यू वहीन तरी चिमटा घ्या, लवकर लवकर घ्या.
कुणाला घेऊ?
गौरीला. कुठलं घरात नाही ते. तुझ्या. ए, ते गाड्या काढा लागते बघ.
ए, घरात नाही काय?
हा.
ए, गाड्या गाड्या दादा.
येऊ दे.
ए, फिरवतच नाही इकडे, फिरव.
येऊ दे इकडे, येऊ दे.
हा, गाडी काढा लागते.
येऊ दे इकडे, येऊ दे, गाडी काढावं लागतो.
तेल पण.
हॅलो, ठेवू येऊ खाली. इकडं आवड. हा.
या आतमध्ये.
खाली गटर बघ.
दादा, फिरा जरा, फिरा तुम्ही इकडे. तू इकडे ये.
उचल.
मी घेतो आता एकटा इकडून. तू इकडं काच आहे इकडे बघ.
जाऊ दे.
कुठं लावायचे?
ठीक आहे, तिथं उभा करा जागेलाच.
थांबा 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 थांबा, येऊ द्या आणि पुढं. बस बस.
तर बघा, कपाट लावलं ह्या साईडला.
आता चला आता जाता आंगली दुखा लागली माझी.
आता मी इकडचं सामान इकडं ऍड करते.
चला बाबा आता.
Thank you, thank you.
कशाला इकडे लागलं नाही.
वाव, किती छान आहे कपाट. मी खातो या आणि तेवढे मी खातो.
हा, खावा.
वाव, किती काय किती आपण दोघं उभा राहूया.
तर बघा, ही कपाट घेतलंय मी. सर, आधी इकडं सर, सर सर, गुडू गुडू सर. बघा, आत असं आहे. सेकंडच आहे मित्रांनो, नवीन काही नाही. डार्क लागत नाही. लॉक आहे घ्यायची, ही लॉक आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आता मी सामान लावून घेते.